ममतांच्या तृणमूल काँग्रेसचा कार्यकर्ता जिन्ना अली बनवत होता क्रूड बॉम्ब, हातातच फुटल्यानं गंभीर जखमी. संदेशखालीमध्ये शेख शहाजहानच्या साथीदारांच्या ठिकाणांवर छापेमारी करताना सापडला शस्त्रसाठा. बॉम्ब नष्ट करण्यासाठी एन एस जीला करण्यात आलं पाचारण. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो की लोकसभेच्या निवडणुकांची घोषणा होताच पश्चिम बंगालमधून राजकीय हिंसाचाराच्या घटना समोर येतात. मग हत्या काय आणि महिलांवर होणारे बलात्कार काय, बंगालमधील हा हिंसाचार निवडणूक प्रक्रियेचा भाग झालाय की काय, असाच प्रश्न पडतो. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओत आपण बंगालमधील राजकीय हिंसाचाराचा इतिहास आणि या हिंसाचाराला जबाबदार कोण याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. कम्युनिस्ट हा शब्द कानावर पडताच आपल्या डोक्यात विचार येतो तो तथाकथित रक्तरंजित क्रांतीचा. चीनमध्ये माओनी आणलेली क्रांती असो की रशियामध्ये लेनिननं, सगळ्यांना सत्ता मिळवण्यासाठी हिंसेचाच आसरा घ्यावा लागला. भारत मात्र याला अपवाद ठरला. भारतात जगातील पहिलं लोकशाही मार्गाने निवडून आलेलं कम्युनिस्ट सरकार स्थापन झालं होतं. हा इतिहास घडला होता एकोणीसशे छप्पन साली केरळमध्ये. केरळनंतर डाव्या विचारांचा सर्वाधिक बोलबाला होता तो पश्चिम बंगालमध्ये. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये डाव्यांनी पश्चिम बंगालमध्ये पहिल्यांदा आघाडी करून सत्ता मिळवली. सत्ता जरी लोकशाही मार्गाने मिळाली असली तरी वैचारिकतेत मात्र रक्तरंजित क्रांती असल्यामुळे डावे सत्तेत येताच बंगालमधील नक्सलबारी गावातून हिंसक आंदोलन सुरू झालं. बंगालमधून सुरू झालेल्या या हिंसक कारवायांची झळ देशाला आजही बसतीये. पण बंगालमध्ये आज सुरू असलेल्या राजकीय हिंसेचा तितकासा संबंध या नक्षलवादी कारवायांशी नाही. एकोणीसशे सदुसष्टला आघाडीमध्ये सत्तेत आलेल्या डाव्यांना एकोणीसशे सत्याहत्तरला बंगालमध्ये पहिल्यांदा स्पष्ट बहुमत मिळालं. एकोणीसशे सत्याहत्तरला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर मात्र डाव्यांनी आपला खरा चेहरा दाखवायला सुरुवात केली. बंगालमध्ये सत्तेत येताच डाव्यांनी हिंसाचाराच्या जोरावर विरोधी पक्षांना संपवण्याचं काम सुरू केलं. डाव्यांच्या हिंसाचारामुळे बंगालच्या जवळपास पंचवीस टक्के भागात विरोधकांचं नामोनिशानच मिटलं होतं. त्याच काळात बंगालमध्ये काँग्रेस पक्षातून ममता बॅनर्जींचं नेतृत्व उदयास येत होतं. डाव्यांच्या या हिंसाचाराच्या बळी ममता बॅनर्जी सुद्धा ठरल्या आहेत. ममतांचं आत्मचरित्र असलेल्या माय अनफॉरगेटेबल मेमरीज या पुस्तकात ममतांनी त्यांना कशा प्रकारच्या हिंसेला सामोरं जावं लागलं याचं विस्तृत वर्णन केलंय. त्यांनी काँग्रेसमधून बाहेर पडत स्वतःच पक्ष काढला, डाव्यांच्या विरोधात आंदोलनं केली, परिवर्तनाचा नारा दिला. याच परिवर्तनाच्या घोषणेवर स्वार होत ममतांनी चौतीस वर्ष सत्तेत असलेल्या डाव्यांना बंगालमधून उखडून फेकत दोन हजार अकराला पहिल्यांदा सत्ता मिळवली. बंगालच्या जनतेला आता तरी डाव्यांच्या हिंसक कारवायांपासून मुक्ती मिळेल अशी आशा होती, पण बंगालच्या जनतेचं ते स्वप्न स्वप्नच राहिलं. ममतांची सत्ता येताच डाव्या पक्षातील सगळे गुंड ममतांच्या तृणमूलमध्ये सहभागी झाले. याचं उत्तम उदाहरण म्हणजे संदेशखालीचा कसाई शेख शहाजहान.
तृणमूल काँग्रेसच्या सत्तेत येण्याच्या आधी शेख शहाजहान डाव्या पक्षांसोबत होता. डाव्यांची सत्ता गेल्यावर शेख शहाजहानसारखे गुंड तृणमूल काँग्रेसमध्ये आले आणि या गुंडांनी संदेशखालीमध्ये कशा प्रकारे हैदोस घातला हे आपण जाणूनच आहोत. डावे गेले आणि ममता आल्या, पण बंगालमधील राजकीय हिंसाचार मात्र कायम राहिला. एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार पश्चिम बंगालमध्ये दोन हजार दहा ते दोन हजार एकोणवीस या काळात एकशे एकसष्ट राजकीय हत्या झाल्यात. ही आकडेवारी एन सी आर बीची आहे, त्यामुळे प्रत्यक्षात हा आकडा मोठा असू शकतो. जुलै दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बंगालमध्ये जवळपास वीस राजकीय कार्यकर्त्यांची हत्या झाली. यामध्ये मोठा आकडा हा विरोधी पक्ष असलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांचा होता हे वेगळं सांगण्याची गरज नाही. ममतांच्या या हिंसाचाराचे बळी काँग्रेस आणि डावे सुद्धा ठरले, पण सध्या आघाडीत असल्यामुळे आपल्याच कार्यकर्त्यांच्या हत्येवर शांत बसण्याची नामुष्की त्यांच्यावर आली आहे. दोन हजार एकवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि तृणमूल काँग्रेसची थेट लढाई होती. काही ओपिनियन पोलमध्ये भाजप पश्चिम बंगालमध्ये विजयी होईल असा अंदाजही वर्तवण्यात आला होता, पण भाजपचा या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. या पराभवानंतर भाजप कार्यकर्त्यांना तृणमूल काँग्रेसच्या गुंडांच्या हिंसाचाराला सामोरं जावं लागलं. भाजपला मतदान केल्यामुळे कित्येक महिलांना लैंगिक हिंसाचाराला सामोरं जावं लागलं. यावर काही कारवाई करण्याऐवजी ममता बॅनर्जी पोलीस निवडणूक आयोगाच्या ताब्यात आहेत हेच सांगत राहिल्या. त्यांनी आपली जबाबदारी नीट पाळली असती तर हा हिंसाचार थांबवता आला असता, पण ममतांनी तो हिंसाचार होऊ दिला असा आरोप विरोधक त्यांच्यावर करतात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली कीच बंगालमध्ये राजकीय हिंसाचाराच्या बातम्या येणं सुरू झालंय. तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडे शस्त्रसाठा सापडलाय, तरीही ममता बंगालमध्ये कसल्याही प्रकारची हिंसा होत नाही असं सांगण्यात व्यस्त आहेत. त्यासोबतच ममतांचा केंद्रीय सुरक्षा बलांच्या तैनातीला सुद्धा कायमच विरोध राहिलाय. पण या लोकसभा निवडणुकीत बंगालमध्ये हिंसाचार होण्याची शक्यता असणाऱ्या जागी सुरक्षा बल तैनात करण्यात आले. त्यासोबतच सुरक्षा यंत्रणा छापेमारी करत आहेत. पण यावेळी सुद्धा बंगालमध्ये राजकीय हिंसाचार होणार नाही याची कुणीही हमी घेऊ शकत नाही. या हिंसाचाराला फक्त आणि फक्त डावे आणि ममताच जबाबदार आहेत. राजकीय हिंसाचाराच्या आडून दोघांनी बंगालवर सत्ता गाजवली. ममतांची राजकीय वाटचाल पाहून असंच दिसतंय की भविष्यातही ममता बॅनर्जी याच वाटेवर चालतील. त्यामुळे बंगालमध्ये पुन्हा एकदा परिवर्तन घडलं नाही तर हिंसाचार असाच सुरू राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, बंगालच्या या राजकीय हिंसेला कोण जबाबदार आहे? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.